सर्वात मोठी आहे, कारण उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष Jayant Patil यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाआधी दोघांमध्ये चर्चा सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून Jayant Patil नाराज असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आज झालेल्या भेटीने चर्चांना उधाण आलेलं आहे. बंद दाराआड चर्चा सुरू आहे. Jayant Patil आणि दादा एकत्र असल्याचं बघायला मिळत आहे. Jayant Patil यांच्या नाराजीच्या चर्चा रंगलेल्या असताना दोन्ही नेते एकत्र आहे. Sharad Pawar देखील थोड्याच वेळात बैठकीला उपस्थित राहणार आहे. मात्र त्याआधी आता Ajit Pawar यांची भेट Jayant Patil घेताना दिसतंय. त्यामुळे अनेक तर्कवितर्क सध्या तरी लढवले जात आहेत. या भेटीमध्ये नेमकं काय घडतंय, ही भेट कशासाठी घेतलेली आहे हा देखील मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी एका केबिनमध्ये बंद दाराआड दोघांमध्ये चर्चा सुरू असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिकचे अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून Jayant Patil यांच्या नाराजीची चर्चा, त्यानंतर त्यांचं एक विधान सुद्धा समोर आलं होतं की विश्वास ठेवू नका किंवा काही भरोसा नाहीये, आणि आता Ajit Pawar आणि जयंत पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चा होतीये. नेमकं काय घडतंय, कशा संदर्भात चर्चा होतीये किंवा जयंत पाटलांच्या नाराजीमुळे ही चर्चा आहे?
निश्चितपणे यातली आत्ताची अपडेट पाहिली तर जवळपास मागील अर्धा तासांपासून या दोघांमध्ये
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
चर्चा सुरू आहे आणि आत्ताही ही चर्चा सुरू आहे. दोघेच या केबिनमध्ये, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील दिलीप वळसे पाटील उपाध्यक्ष त्यांच्या केबिनमध्ये ही चर्चा सुरू आहे आणि हे दोनच नेते एकत्र आहेत आणि मागील जवळपास अर्धा तासापासून ही चर्चा सुरू आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलची आज बैठक होते. दहा वाजता ही मुख्य बैठक सुरू होणार आहे. Sharad Pawar देखील त्याला उपस्थित राहणार आहे. मात्र त्याच्या आधीच Jayant Patil, दिलीप वळसे पाटील आणि Ajit Pawar हे काही नेते या ठिकाणी दाखल झालेले होते.
हम्म
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या काही उपसमित्या आहेत, बांधकामाची असेल, तांत्रिक समिती असेल, त्यांच्या बैठका होत्या आणि याच दरम्यान Jayant Patil Ajit Pawar ज्या केबिनमध्ये बसले होते त्या ठिकाणी दाखल झाले आणि मागील अर्धा तासांमधून पासून याविषयी चर्चा सुरू आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या संदर्भात देखील ही चर्चा असू शकते आणि मात्र त्याचबरोबर राजकीय देखील चर्चा ही असू शकते. Jayant Patil नाराज आहेत, त्यांनी स्वतः जे वक्तव्य केलं होतं त्यापासून चर्चा सुरू झाल्या होत्या, त्यानंतर त्यांनी खुलासा देखील केला. मात्र आज हे दोघं दोन्ही नेते एकत्र आलेले आहेत आणि अर्धा तासापासून चर्चा करतायत, त्यामुळे विविध राजकीय तर्कवितर्क चर्चा सुरू आहेत किंवा तर्कवितर्क केले जात आहेत की नक्की या दोघांमध्ये व्ही एस आयच्या बाबतीत चर्चा सुरू आहे, राजकीय चर्चा सुरू आहे किंवा आणखीन काही पुढे राजकीय घडामोडी, भूकंप राज्यात पाहायला मिळणार आहे.
निश्चितच नितीन, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर एकंदरीतच ही भेट अतिशय महत्त्वाची आहे आणि या भेटीमुळे अनेक तर्कवितर्क सध्या लढवले जात आहे.